अक्कलकोट निवासी ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी वंदन करून आजच्या या खास व्हिडिओला आपण सुरुवात करूया. स्वामींचे हृदयस्पर्शी विचार आणि संदेश ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे केवळ वाक्य नाही, तर ती एक अभयवाणी आहे. जेव्हा माणूस चहूबाजूने संकटांनी घेरले असतो, तेव्हा हे शब्द त्याला पुन्हा उभं राहण्याची ताकद देतात. स्वामी सांगतात की बाह्य परिस्थिती कशीही असो, माझे अदृश्य हात तुला सावरण्यासाठी नेहमी तयार आहेत. आम्ही कुठे गेलो नाही, आम्ही येथेच आहोत. अनेकांना वाटते की स्वामींनी देह ठेवला म्हणजे ते गेले, पण स्वामींचे अस्तित्व आजही त्यांच्या प्रत्येक भक्तांच्या अनुभवात आहे. विश्वासाने हाक मारली तर ते आजही मदतीला धावून येतात. कष्टाशिवाय फळ नाही आणि कर्माशिवाय गती नाही. स्वामींनी नेहमी कर्माला महत्त्व दिले. नुसतीच माळ ओढून काही साध्य होणार नाही. जोपर्यंत तुम्ही प्रामाणिक कष्ट करत नाही, तोपर्यंत दैवी शक्तीसुद्धा तुम्हाला साथ देऊ शकत नाही. तुझे आहे तुझ्यापाशी, परी तू जगा विसरलासी. प्रत्येक माणसात ईश्वरी अंश आहे आणि अफाट शक्ती आहे. आपण ती बाहेर शोधत असतो. पण स्वामी म्हणतात, स्वतःच्या अंतर्मनात डोकावून बघ, तिथेच मी तुला सापडेन. मनाचे पावित्र्य हेच खरे तीर्थक्षेत्र आहे. नुसत्या गंगास्नानाने पाप धुतले जात नाही. जर तुमचे मन इतरांबद्दल द्वेषाने भरलेले असेल तर सर्व पूजा व्यर्थ आहे. मन निर्मळ ठेवा, स्वामी तिथेच प्रगट होतील. शरण येणाऱ्यांचे रक्षण करणे हा माझा धर्म आहे. जो आपला अहंकार बाजूला ठेवून पूर्णपणे स्वामींना शरण जातो, त्याचे सर्व योगक्षेम स्वामी स्वतः वाहतात. शरणागतीमध्ये भक्तीचे सर्वात मोठे फळ दडलेले आहे. काळजी करू नको, कर्माचा हिशोब अचूक असतो. तुमच्यावर अन्याय होत असले तरी शांत राहा. स्वामींकडे प्रत्येकाकडे कर्माची नोंद आहे. कोणाचे वाईट चिंतू नका, योग्य वेळी न्याय नक्की मिळेल. प्रत्येक संकटात संधी दडलेली असते. संकट हे आपल्याला तोडण्यासाठी नाही, तर आपल्याला अधिक कणखर बनवण्यासाठी येत. स्वामींच्या मते कठीण काळ हा तुमच्या प्रगतीचा पाया असतो. अन्न हे पूर्णब्रह्म आहे, त्याचा अपमान करू नका. स्वामींनी नेहमी अन्नाचा मान राखायला शिकवले आहे. ताटात अन्न सोडू नका आणि भुकेलेल्याला घास भरवा, हीच खरी स्वामीसेवा आहे. जसा भाव तसे देव. तुमची श्रद्धा जितकी प्रबळ असते, तितकाच देवाचा अनुभव तुम्हाला लवकर येईल. शंका घेऊन केलेली भक्ती कधीच फलद्रूप होत नाही. दुसऱ्याचे भले चिंतण्यासारखे स्वामी कधीच वाईट होऊ देत नाहीत. जेव्हा तुम्ही निस्वार्थपणे दुसऱ्यांच्या सुखासाठी प्रार्थना करता, तेव्हा तुमच्या जीवनातील दुःख स्वामी स्वतःहून दूर करतात. संयम हाच विजयाचा मार्ग आहे. उतावळेपणाने घेतलेला निर्णय नेहमी नुकसान करतात. वेळ येईपर्यंत धीर धरा. स्वामींनी तुमच्यासाठी जो नियोजन केले आहे ते योग्य वेळी तुम्हाला मिळतेच. आरोग्य हीच मोठी संपत्ती. स्वामींनी शरीराला मंदिर मानले आहे. व्यसनापासून दूर राहून शरीराची काळजी घेणे ही सुद्धा एक प्रकारची साधना आहे. प्रारब्ध भोगावयाचे लागते, पण नामस्मरणाने त्याची तीव्रता कमी होते. काही संकटे ही आपल्या पूर्वकर्माचे फळे असतात. ती टाळता येत नाहीत, पण स्वामी नावाच्या औषधाने त्या वेदना सुवास्य होतात. खोटेपणा हा विनाशाचा मार्ग आहे. सत्याची साथ कधीही सोडू नका. सत्याच्या वाटेवर चालणाऱ्याला सुरुवातीला त्रास होऊ शकतो. पण शेवटी नेहमी सुखाचाच असतो. मौन पाळा, शक्ती वाचवा. विनाकारण वाद घालण्यापेक्षा शांत राहणे चांगले. मौनामध्ये माणसाची आंतरिक शक्ती वाढते आणि विचार स्पष्ट होतात. सेवा हीच खरी ईश्वराची पूजा. केवळ मंदिरात जाणे म्हणजे धर्म नव्हे. गरजवंताला मदत करणे आणि दुःखी माणसाला अश्रू पुसणे हीच खरी स्वामींची पूजा आहे. मृत्यूची भीती कशाला? आत्मा अमर आहे. शरीर केवळ एक वस्त्र आहे. मृत्यू हे अंत नसून एक नवीन प्रवासाची सुरुवात आहे. हा विचार माणसाला निर्भय बनवतो. लोभ न व्हावे, त्यात समाधान मानावे. अतिलोभ माणसाला विनाशाकडे नेतो. जे तुमच्याकडे आहे त्यात समाधानी राहून प्रगतीसाठी प्रयत्न करणे हा सुखी जीवनाचा मंत्र आहे. स्वामी समर्थ नामाचा जप हा भवसागर तारण्याचा उपाय. कलियुगात केवळ नामस्मरणाने मोक्ष मिळू शकतो. 24 तास श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष तुम्ही जीवनात चमत्कार घडवून आणू शकतो. श्री स्वामी समर्थ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.